नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश राणे, तुमचं सगळ्यांना स्वागत आहे अनिरुद्ध प्रवासमध्ये. सो तुम्ही तर सगळ्यांना म्हणजे ब्लॉगबद्दल माहिती असतं, टायटल टाकलेलं मी fish curry and rice, fish curry rice नाव आहे हॉटेलचं. अं, दादरला अं, छत्रपती शिवाजी महाराज पार्क ते आहे ना, शिवाजी पार्क आपलं जुनं वालं नाव होतं ते तिथे आहे. अं, शिवसेना भवनच्या समोर अं, कोहिनूर टॉवर आहे. अं, तिथे फर्स्ट फ्लोअरला आहे का? फर्स्ट फ्लोअरला फर्स्ट फ्लोअरलाच आहे.
हा, फर्स्ट फ्लोअरला आहे.
तर मग ते तिथे आम्ही गेलो, बऱ्याच दिवसापासून जायचं होतं. अं, सगळ्यांना माहिती असेल त्यांचं नाव, जुने आपले जे अं, नाट्यसंस्थेचं नाव होतं एक चांगलं, सुधीर भट, त्यांच्या म्हणजे त्यांचं हॉटेल आहे ते. तर त्यांचा आता चिरंजीव तिकडे ते कार्यरत आहेत, त्या हॉटेल ते चालवतात. तर आम्ही तिकडे गेलो, बरं वाटलं आम्हाला, आवडलं सगळं जेवण वगैरे. आणि दुसरी गोष्ट मेन म्हणजे तिकडे मी फर्स्ट टाईम बघितलं की Prawns Aloo vadi, हा ना, मस्त होती, मला आवडली, मला वेगळा हां, त्यांचे त्यांच्या आईचा म्हणजे असं ते म्हणत होते की कन्सेप्ट आहे त्यांचा, त्यांनी सांगितलं आम्हाला.
हा.
आणि बोंबील त्याचा एक चांगला होता, Surmai Thali होती, मस्त सगळं चांगला होता, ॲम्बियन्स पण चांगला आहे. पुण्यात त्यांच्या बऱ्याच ब्रांचेस आहेत, मुं- दादरमधली Mumbai मधली पहिली ना काहीतरी.
हम्म. हो.
तर अं, हे इकडं आपलं एडिटिंग चालू असतं आपलं, काय नाही का. आता रात्रीचे साडे अकरा बारा वाजायला आले असतं ऑलमोस्ट, एडिटिंग वगैरे बराच वेळ जातो त्यामध्ये. तर तो ब्लॉग आहे, नक्की तुम्ही बघा, तुम्हाला आवडेल सगळ्यांना नक्कीच. हा ब्लॉग म्हणजे मी वेगळा ट्राय केला काहीतरी, म्हणजे हॉटेल लाईन Mumbai तली जरा बघत होतो चांगलं चांगलं खानावळचं. आणि तर नक्की तुम्हाला हा ब्लॉग आवडेल, तर सगळ्यांनी बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, असे लोकांना शेअर करा. आणि एंडला आम्ही सगळे भेटलो त्या परत, कारण का मी पहिलं शूट करून घेतल्यानंतर बाद बोललो आज पब्लिश करूया. <coughs> सॉरी, पाऊस जोरात आहे सगळीकडे Mumbai त, अं, पाणी तुंबतं लगेच, जर काय गरज असेल तरच शक्यतो घराच्या बाहेर पडा अगोदर, नाहीतर अदरवाईज पाऊस अं, हालचाल बघूनच बाहेर पडा, अदरवाईज काय होतं माहिती आहे ना, अडकायला ना इकडचं ना तिकडचं. म्हणून मग ते असतं ते मला पण सध्या कधी कधी ब्लॉग ब्लॉग आपले कमी येतात, म्हणजे लेट येत आहेत, कारण का ऑफिसचं पण काम वाढलं, त्यामुळे ते वेळ मिळत नाही. ओके, तर अं, चला आता आपण लवकर लवकर नवीन लवकर भेटू. टिल then Hariom, Shri Ram नाथ नाथ नाथ. सो मंडळी, हे जे हॉटेल आहे Fish करी राईस, हे दादर कोहिनूर टॉवर आहे ना तिथे आहे. आणि इकडे तुम्ही बघाल ना तर त्यांचं अं, जुनं प्रकारचं त्यांनी केलं आहे इथे. दरवाजे म्हणा, हे क- कडी कडी बघा त्यांची दरवाजाची ही, किंवा खिडक्यांचा पॅटर्न बघाल ना तिकडे, खिडक्यांचा पॅटर्न पण हा बघा समोरच आहे आपल्या काय, हा जुना टाईपचा केला आहे हा थोडासा. आणि हा टॉवर आहे, तो टॉवरचा हा हा लॉबी बोलू शकतो, हा कोहिनूर टॉवर आहे.
तिथून एंट्रन्स आहे ती, तिकडनं गाडी येते आणि एक्झिट बाहेर मागे वाटतं तिकडे.
वीस मिनिटं बोलले थोडं फिरून यायचं का?
आणि हे खाली इकडे असे बरेच कॅफेज आहेत तिथे.
मग परत नंबर आला तर
इकडे तुम्हाला ऑफिस पण आहे. हा कमर्शियल ॲक्च्युली टॉवर आहे, पण इथे आता जेवणाचं वगैरे सगळ्यांना लागतात ना, पण दोन्ही होऊन जातं त्यामध्ये.
मग आणि
आता दोन आहेत हे इथे. आणि हे तसं ते आता वेटिंग पिरियड आहे. आणि हा त्यांचा मेनू आहे. ॲक्च्युली मेनू म्हणजे म्हणता येईल की बरीच व्हरायटी त्यांच्याकडे आहे जेवणाची वगैरे, Fish करी राईसमध्ये. हॉल ऑफ फेममध्ये बघितलं तर एक मिनिट थांबा बघा, इथे त्यांचे अवॉर्ड्स पण आहेत त्यांचे, म्हणजे त्यांना अवॉर्ड मिळाले. टाईम रेस्टॉरंटचं टाइम्स नाव फूडी अवॉर्ड मिळाला त्यांना, त्यांना बरेच अवॉर्ड मिळाले त्यांना, त्यांचं बरंच आहे. आणि आतमध्ये ॲम्बियन्स पण चांगला. बघू आता लेटसी आपल्याला किती वेळ लागतो, कसा लागतो बघू कसं काय ते. सो आता आपण पहिलं मागवलं आहे बोंबील ठेचा फ्राय.
ठेचा फ्राय.
ही आपली पहिली डिश आहे, स्टार्टर आहे. टेस्ट करून सांगा एकाने.
थांब जरा आपलं.
आता ते कट करायला येणार आहेत.
हा नाही, म्हणजे प्लेट तर येऊ दे.
हां हां ते आलं बघ, आई टेस्ट करून सांगते ना कसं आहे, चांगलं आहे ना?
मेन्यूवरच बाय वाटलं मला.
हां
मेन्यूवरच बाय वाटलं.
हां ठेचा फ्राय आहे ते, जरा थोडासा स्पायसी असणार, थोडंसं वेगळी आहे ना.
नाही नाही, ते सगळे ते सगळे.
हां आणि बोंबील ठेचा फ्राय बरोबर त्यांनी आपल्याला चटणी दिलेली आहे. हे ह्याच्यावर खाऊन बघा, ह्याच्यावर खाऊन बघा एकाने.
चमचा ना.
ठीक आहे,
ते थोडं चटणी करा नाही का चटणी.
चांगलं आहे त्या चटणी बरोबर चांगलं आहे ना?
चटणी ना.
कसली चटणी? लसूण चटणी आहे,
बस बस.
खोबरा चटणी आहे. तू सांग कसं आहे?
बरोबर काय ना.
बघा चटणी बरोबर कसं आहे,
छान वाटतं, छान.
छान आहे. तुम्हाला आवडलं?
मस्त मस्त. तुम्ही घ्या ना.
जरा वेगळं
मी घेतलं काय खाल्लं
जरा वेगळं काहीतरी बरं वाटतं.
या चटणी बरोबर फर्स्ट टाइम खातो ना आपण.
हे काय असतं?
हे चणक आहे
मसाला,
Kolambi मसाला.
आणि हे Kolambi मसाला आहे.
तुम्ही मसाला दाखवतो.
तुला याच्यात तुम्हाला आता अर्धा अर्धा करून घ्यायचं आहे ते.
नाही.
हा थोडी अळूवडी अजून आली येईल आता.
आणि ते अळूवडी नाही,
आणि हे चणक प्रकार आहे.
चालू आहे माझ्या.
चणक कोणाला माहिती असेल त्यांनी सांगू शकतो. चणक म्हणजे माहिती आहे काय?
मासा आहे.
मासा म्हणजे कोणता कधी खाल्ला आहे काय बघितलं आहे?
खाल्लं नाही. फक्त ऐकलंय सावंतवाडीला.
ज्यांनी कधी खाल्ला असेल कोणी त्यांनी कमेंट करून सांगा नक्की की कोणी कोणी चणक खाल्लाय. ओके. आणि हे आता
अळूवडी नाही आली. दुसरं म्हणजे ह्याच्याबरोबर एक चपाती आणि एक भाकरी सांगितली.
हे Prawns अळूवडी आहे.
भाकरी संपली आहे, भाकरी संपली.
हे काय आहे? Prawns अळूवडी आहे. हे काहीतरी नवीन प्रकार आहे.
दाखव तुझ्याकडे.
मला नाही.
हा हे Prawns अळूवडी आहे.
खाऊन बघ ना.
अं, Surmai Surmai आहे आपलं, Surmai बोलतोय, Prawns आहे.
हे केलेलं
आणि हे चणक आहे. चणक खाऊन सांगा जरा कसं आहे. आता आपण अळूवडी म्हणजे काय स्टफिंग आहे बघ,
प्रॉन्सची स्टफिंग येईल.
प्रॉन्सची स्टफिंग. आणि आता आपण मागे ठेचा खाल्ला तसाच आहे ना ते. आणि अळूवडीचं त्या पानामध्ये हे केलं त्याला अळूवडी Prawns म्हणजे.
हा,
हे बघा गरम गरम आहे.
गरम गरम आहे.
आणि ते म्हणजे प्रॉन्सची स्टफिंग ती अळूवडीच्या पानामध्ये हे केलेली आहे, बनवलेली आहे.
तुम्ही जबरदस्त
मस्त आहे, टेस्टी आहे. तुम्ही खाल्लं अळूवडी खाल्ली?
मस्त आहे,
मस्त आहे.
खरंच मस्त आहे.
चला सगळ्यांनी खायला या.
Prawns हे खाऊन ना खरंच आतमध्ये Prawns आहेत.
चांगलं आहे काय? चांगलं आहे ना, एकदम भारी आहे ना, वेगळं लागतं ना काहीतरी.
हम्म.
घे ना तुला ते.
गरम गरम खाली जरा चांगलं आहे. हो एक्झॅक्टली, थंड राहा ते आहेच.
थंड केवढं
आता याच्यावर आपल्याला Prawns बरोबर चपाती आलेली आहे, त्या चपाती खाणार होता बघूया.
हा, रिपीट करायचे, रिपीट करायचे.
Prawns कसं आहे?
मागव एक.
मागू एक?
हा Prawns कसं आहे? टेस्टी, ते पण चांगला, एकदम भारी आहे, मस्त आहे, एकदम मस्त आहे.
मग ठीक आहे ना, आपल्या थाळ्याला खाऊन होईपर्यंत.
आपल्याला काय तर Surmai ची तुकडी येते बघा. आता आपल्या पंजा एवढी ऑलमोस्ट आहे, म्हणजे पाम आपलं असतो ना हाताचा तेवढी आहे. एक राईस प्लेट येते, एक चटणी आपली रेग्युलर असते ती आहे चटणी.
चपाती दे. दोन चपाती दे.
ठेचा काय हे काय ठेचा टाईप आहे ना,
नाही हो.
नको नको, सध्या नको.
त्यामध्ये ठेचा आहे, सोलकडी आहे, एक रस्सा दिला आहे त्यांनी आपल्याला साराचा. आणि हे पण सार आहे ना आपलं, एक आपलं टोमॅटो सार असतं तसं आहे.
हा,
आणि हे वेगळं सार आहे त्यांचं. आणि हे आता हे वेगळं रस हे आहे.
दोन चपाती दे.
आणि हे रावसची आहे.
चपाती देते.
हे काय आहे?
कैरी आहे, कैरी आणि मसाला.
कैरी आहे, कैरी. आणि आपल्याकडे आता परत एक अळूवडी आपण मागवलेली आलेली आहे, अळूवडी Prawns. हा हा नवीन अळूवडी Prawns प्रकार मला आवडलेला आहे.
माहिती आहे का?
Thanks to Rutuja, तिने सजेस्ट केलं.
ते मला सगळं
घे ना ते रावस खान, सांग जरा कसं आहे.
हा थोडं कैरी आहे,
सोलकड कशी आहे हो? बरी आहे होय मॅडम?
फ्रेश आहे एकदम.
फ्रेश आहे ना? रावस सांगा कसं आहे? एकदम रावस
मस्त आहे.
त्याच्या कैरी आहे,
रावस आणि Surmai
फ्रेश आहे. पहिली गोष्ट म्हणजे खूप
फ्रेश आहे एकदम आणि एकदम
हम्म.
भारी ना. हा घे ना, घे ना, सगळ्यांनी घ्या, बघू जरा.
आपण जे ने- नेहमी जे मालवणी प्रकार खातो ना त्याच्यापेक्षा थोडा वेगळा मसाला आहे हा.
हा वेगळा प्रकार आहे हा.
टेस्ट पण जरा वेगळी लागते. आणि मेन म्हणजे मसाले कमी असल्यामुळे मच्छीची जी ऍक्च्युअल टेस्ट आहे ती लागते. एकदम असा मसाला मसाला नाही.
हा, मी पण आता जरा खाऊन बघतो Surmai कशी लागते, कारण का सगळेजण बोलतात तर चांगली चांगली आहे. बघूया आपण एकदा. हम्म, मस्त आहे Surmai, सॉफ्ट एकदम.
हम्म, फ्रेश आहे.
हम्म, ह्यात तुकडी आहे एक, बघ ना, सुरमईची छोटी तुकडी आहे.
काय सुरमईची छोटी तुकडी आहे,
हा, ह्याच्यात काय आहे काय?
ते नाही, ते चार येणार.
नाही नाही, कोलमीचा तार आहे.
कोलमीचं सार आहे. हे कोलमी आहे.
अच्छा, ओके ओके ओके, हळूहळू. तुझ्या काय घेतलं?
प्लेट घेऊन फिरतायत लोक. हे मी मागवले Prawns राईस.
Prawns बिर्याणी मागवली होती ना, सॉरी राईस आहे, बिर्याणी वेगळी, राईस वेगळा असतो.
राईस
जरा थोडा टेस्ट करून बघ. सो आपले हे मालक आहेत, मालक आप-, तुमचं पूर्ण नाव काय सांगाल?
माझं नाव संदेश सुधीर भट. अ, आमची नाटकाची संस्था आहे सुयोग म्हणून आणि पुण्यात चार ब्रांचेस आहेत.
येस.
एक कोथरूडला, एक बाणेर, टिळक रोड, एक विमाननगर आणि हे Mumbai तले आता हे पहिलं पाऊल आहे. आत्ताच अ, दोन महिन्यापूर्वी त्याला वर्ष होऊन गेलं.
वर्ष दोन महिने झाले आणि टाइम्स Food अवॉर्ड मिळालं, हॉस्पिटॅलिटी अवॉर्ड मिळालं, तो एक ॲप्रिशिएशन पण मिळालं आहे.
हो, बघितलं आम्ही.
पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी लोकं येतात, जी लोकं उशिरा जेवून बाहेर पडतात, म्हणजे तुम्ही आता जवळजवळ चार वाजता बाहेर पडतात, त्या लोकांनाही आवडलं पाहिजे. जितकं सकाळी ल- लवकर आलेल्या लोकांना जितकी सर्व्हिस मिळते त्याच आवडीने तितक्याच अ, आनंदाने चार वाजता जे शेवटी बाहेर पडतात एक एक तास सांगून त्यांना पण ती ते ते महत्त्वाचं आहे.
आवडलं आवडलं आम्हाला पण आवडलं. आम्ही सगळ्यांना सांगू. पुण्याला कधी जाणार आहोत आम्ही तिकडे पण जाऊ नक्की नक्की.
नक्की सर, नक्की नक्की, thank you.
Thank you thank you, धन्यवाद. Aloo vadi. अळूवडीचं ते idea कुठून आली तुम्हाला ती काय?
Prawns Aloo vadi, Prawns Aloo vadi ही वडिलांची कल्पना आणि मग त्याच्यावरती आईने थोडं काम केलं.
अच्छा
हा सगळा मेनू हा बनत गेलाय, म्हणजे असं कुठे कुठे पुस्तकात दिलाय. आता ठेचा फ्राय पण आईने एक दिवशी ठेचा भरून बनवला, मग तो चुकला, मग परत बनवला. ही दोन हजार ह्या गोष्टी बनवल्या दोन हजार पंधरा मधल्या गोष्टी ह्या आत्ता आत्ता लोकांपर्यंत ह्या ह्या दोन तीन वर्षात लोकांपर्यंत पोचायला लागल्या आहेत.
अच्छा. आणि मी पण नंतर तसंच लोकांना सांगेन की इकडे आलं की पहिले हे ट्राय करा प्रॉन अळूवडी.
फक्त तुम्ही एवढंच सांगतो की आल्यानंतर शं नव्वद नव्वद टक्के गोष्टी मिळतील. कधी कधी अशी चान्सेस असतात की अळूची पानं मिळ मिळत नाहीत, कारण की आपण लहान पानं वापरत नाही, मोठी पानं वापरतो.
मिळत नाही.
तर काल दोन तीन लोकांनी असं म्हटलं की जाहिरात करतात अळूवडीची आणि आल्यानंतर मिळत नाही.
अच्छा
तो कधी कधी होतं की अळूची पानं आज मिळतात पण Kolambi स उशिरा आलेली असते, मग त्याचं दोघांचं लग्न लागणं फार गरजेचं आहे, बरोबर.
अच्छा, बरोबर हां, बरोबर, अगदी.
तर सकाळी Kolambi आली आहे जी व्यवस्थित आहे,
नक्की नक्की.
सो ते फार महत्त्व.
चालेल चालेल, आपण नक्कीच आम्ही काय सांगू, आम्हाला आवडला.
Thank you, या परत.
धन्यवाद धन्यवाद. नक्की नक्की. सो असा होता आजचा हा ब्लॉग Fish करी राईस. आईची बरंच ओळख झाली त्याच्यावर. <laughs> सिटी लाईटचा राहणारा तिकडचा तो, आईच्या माहेरचा तेच. तर मग आवडलं आम्हाला पण आवडलं. अं, काही सजेशन असेल तर आपण सांगू शकतो की यासाठी थोडं स्पायसी अजून पाहिजे होतं ना आपल्या पद्धतीने.
हम्म.
मे बी आपण जे बाकीचे डिश ते टेस्ट नाही केल्या त्या असतील मे बी, कधी नेक्स्ट टाइम आलं तर आपण ते करू शकतो.
हम्म.
अं, छत्रपती शिवाजी पार्क, अं, कोहिनूर टॉवर तिथे आहे ते, बरोबर ना?
हम्म.
अं, तिथे ते फर्स्ट फ्लोअरलाच आहे Fish करी राईस.
फर्स्ट फ्लोअरलाच आहे.
त्यांच्या पुण्यामध्ये बऱ्याच ब्रांचेस आहेत ते म्हणाले की, तर तिकडे बऱ्याच ब्रांचेस आहेत.
हम्म. ही त्यांची Mumbai तली पहिली ब्रांच आहे.
Mumbai तली पहिली ब्रांचेस आहे. आणि ते जागा ते म्हणाले की जसं ते बोलले जागा कमी पडते, पण जर चांगली झाली तर म्हणजे रिस्पॉन्स चांगला आला तर अजून पुढे करणारच.
हम्म. हम्म.
आणि ते Prawns अळूवडी नवीन प्रकार हिने काहीतरी बघितलेलं, तुला आवडलं?
आणि ते आवडलं.
हां,
आणि ते हे काय ते बोंबील काय ठेचा.
ब- ठेचा
ठेचा फ्राय.
हां, हे दोन पदार्थ नवीन तिकडचे मला आवडले.
ठेचा फ्राय, बोंबील ठेचा फ्राय.
पण ते गरम गरम खाल्ले तर चांगले आहेत.
काय
ॲक्च्युली हां, thank you thank you Shriram Ina.
हां हां, गरम खाल्ले तर चांगले आहेत.
गरम गरम खाल्लं तर चांगले आहेत, कारण का ते अं, नंतर नंतर हळूहळू थंड होत जातं.
हां हां.
वेटिंग पिरियड असला तरी मला वाटतं की थोडं वर्थ आहे. नंतर थोडं जेवण म्हणजे आहे चांगलंच आहे तिकडे, आम्हाला आवडलं.
वर्थ आहे.
ॲम्बियन्स चांगला आहे आणि मेन म्हणजे त्यांचा बॅकग्राऊंड आहे हा नाट्य कलेतला आहे,
आणि फ्रेश मच्छी होती.
हम्म.
नाट्यकलेतला बॅकग्राऊंड आहे, पण ते पण मॅनेज करतात सगळं. आणि त्यांचं आता नाटक पण येतं, ते म्हणाले मला नोव्हेंबरमध्ये ते बोलले ना त्यांचं
हो. हम्म हम्म.
आणि मेन म्हणजे ते पोलाइटली बोलत होते.
जोकर म्हणून. ते एकदम बोला ते एकदम बोलायला.
बोलायला
हां, माझ्याशी पण मी विचारतो ना किती वेळ लागेल वगैरे काय सगळं, तर ते एकदम पोलाइटली बोलत होते सगळं.
पोलाइटली बोलत होतं.
ते टेबल वगैरे आणून दिलं त्यांनी, ते सगळं बघितलं वगैरे.
हम्म हम्म हम्म.
हम्म, स्वतः.
आवडलं आम्हाला, ओव्हरऑल आवडलं. हिच्या आई बाबा पण होते आणि स्नेहा पण होती, ते आता घरी गेले तिकडे तिकडनंच.
हां, त्यात अजून एक पदार्थ नवीन खाल्ला आम्ही, चणक ना?
चणक
चणक
चणक,
चणक मासा.
चणक.
ज्यांनी कोणी चणक मासा खाल्ला असेल ना त्यांनी कमेंट करून सांगा काय प्रकार आहे, त्याचं इंग्लिशमध्ये नाव काय आहे, वेगळं आहे का?
आम्ही फर्स्ट टाइम खाल्लं पण आम्हाला आवडला
हा,
हां, मी पण खाल्ला.
आवडला.
आपण एकदा सावंतवाडीला खाल्लेला वाटलं पण खाल्ला नाही आपण.
हां, आपण सांगून वाचलं वाचलं नुसतं, खाल्लं नाही. काय काय विचारलं.
मी खाल्लं तर मला जरा ते मुशीचा, मुशी नाही काय आपलं ते रावासारखं
रावस रावस.
ते बोल ते सांगितलंच त्यांनी की बोनलेस येईल म्हणून, ते जी डिश होती ती.
वाटलं मला ते. बोनलेस असेल म्हणून. ज्यांनी कोणी खाल्लं असेल कमेंट करून सांगू शकता.
आता मासा बोनलेस असतो का नाही मला पण नाही माहिती.
बोनलेस म्हणजे मग हो
असतो ना बोनलेस असं असू
नाही,
पाटा.
शकतो.
चणक मासा बोनलेस असतो का ते माहित नाही.
अच्छा, ते मला पण माहीत नाही काय आता.
हम्म.
तर कोणी खाल्लं सांगू शकतं कमेंट करून. पुण्याला कुठे गेलं तर कोथरूडला वगैरे त्यांच्या ब्रांचेस आहेत, तिकडे तुम्ही जाऊ शकता.
हा.
नक्कीच तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करता बटन आहे तिकडे ब्लॅक कलर, ते सबस्क्राईब करा. आणि आपण आता लवकर लवकर नवीन ब्लॉग करून भेटू. टिल then Hariom Shriram अंबज्ञ नाथ सविद नाथ सविद नाथ सविद.